धुळे भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बापू खलाणे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे, अशी माहिती तेरा मे मंगळवारी सायंकाळी बापू खलाणे यांनी दिली आहे. त्यानंतर धुळ्यातील वाडी भोकर रोडवरील त्यांच्या निवासस्थानी नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे यांची माजी मंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी प्रदेश भारतीय जनता पार्टीचा आभारी आहे. त्यांनी माझ्यावर धुळे ग्रामीण भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवल्याबद्दल मनपूर्वक मी प्रदेशाचे आभारी आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावळ साहेब, अमरीश पटेल साहेब, माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब, रवीजी अनासपुरे व विजयभाऊ चौधरी साहेब, प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाचे पदाधिकारी यांनी सर्वानुमते निर्णय घेऊन मी गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे.
बाईट चालू आहे, लगेच देतो मी त्यांना. बोलतोय, दोनच मिनिट.
प्रामाणिक व निष्ठेने काम करत असल्यामुळे व चार वेळा जिल्हा परिषदला मी निवडून आल आले असल्यामुळे प्रदेश भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीत शंभर टक्के जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील व धुळे जिल्हा परिषदवर व पंचायत समितीवर भारतीय जनता जनता पार्टीचा झेंडा सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने फडकेल याची मला खात्री आहे. तसेच दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा, साक्री नगरपालिकेवर सुद्धा पिंपळनेर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकेल याची मला खात्री आहे. त्यासाठी आम्ही सर्वतोपरी सर्वजण दिवसरात्र काम करू व भारतीय जनता पार्टी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या, माननीय अमित शाह व नड्डा साहेबांच्या नेतृत्वाखाली कशी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे वाटचाल करेल यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्नशील राहू. मी सर्व कार्यकर्त्यांचेही आभारी मान आभार मानतो की त्यांनी जे प्रेम दिलं त्याचमुळे आज जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर आली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी त्यांच्यासोबत भाऊसाहेब देसले, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. आगामी यावेळी बापू खलाणे यांनी बोलताना सांगितले की आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत नूतन कार्यकारिणी सदस्यासह पक्षाला भरघोस यश प्राप्त करून देईल, असा विश्वास नवनियुक्त ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.